नमस्कार मंडळी, आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा हा आता येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर सर्जाचा पायरा कोण असावा हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, अलीकडेच झालेल्या दोन मैदानामध्ये आपल्या सर्जाची सेमीफायनलला हार झाली होती. त्याच्यामध्ये कर्जत या ठिकाणी झालेलं ओपन bailgada शर्यत मैदान आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी झालेलं पेडगाव आदत केसरी मैदान या ठिकाणी मित्रांनो आपला सर्जा पळण्यासाठी गेला होता. परंतु मित्रांनो काही कारणास्तव या दोन्ही मैदानामध्ये आपल्या सर्जाला सेमीफायनलला हार पत्करावी लागली होती. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, नानांचं नियोजनही अतिशय जबरदस्त अशा प्रकारचं असतं. पुढील मैदानामध्ये सर्जाचा कमबॅक हा शंभर टक्के केलाच जातो आणि सर्जाही तो कमबॅक शंभर टक्के मित्रांनो करतो. तर आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा हा आपल्याला पळताना दिसणार आहे. मंडळी, सार्वजनिक गणेशोत्सव एक गाव एक गणपती नरवणे एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा असणारे भव्य बैलगाडी शर्यत श्री गणेश केसरी ओपन बैलगाडी शर्यत मैदान मंगळवार दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मौजे नरवणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान मित्रांनो सतरा तारखेला होणार आहे. त्याचबरोबर माननीय श्री सुहासनाना मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी दोन हजार चोवीस हे भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान खानापूर सांगली या ठिकाणी अठरा सप्टेंबर रोजी मित्रांनो हे भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख सत्तावन्न हजार एकशे एकाहत्तर, द्वितीय एक लाख सात हजार एकशे एकाहत्तर, तृतीय सत्याहत्तर एकशे एकाहत्तर, चतुर्थ सत्तेचाळीस एकशे एकाहत्तर, पाचवे सदतीस एकशे एकाहत्तर आणि सहावे सत्तावीस एकशे एकाहत्तर अशी भव्य दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो एकोणीस तारखेला देखील एक मैदान होणार आहे. म्हणजेच मित्रांनो सतरा, अठरा आणि एकोणीस या तिन्ही तारखेला तीन मैदान होणार आहेत. यापैकी अठरा तारखेला होणाऱ्या घाटमाता केसरी या ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा हा मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. सर्जा पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर सर्जाचा पहिरा कोण? मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला अंदाजित सर्जाबरोबर कोण पळावं हे तीन पहिरे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो त्यामध्ये पहिला पहिरा म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जा ही अपराजित जोडी आहे. मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, ही जर जोडी या मैदानामध्ये पळाली तर गुलाल हा मित्रांनो शंभर टक्के फिक्सच होईल. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेजाभाई आणि सर्जा ही एक जोडी मित्रांनो सुंदर अशा स्पीडने आणि गॅस लावून पळणारी गाडी आहे. त्याचबरोबर मित्रांनो आणखी एक महत्त्वाचा पैरा म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की वैभव ड्रायव्हर सुसगाव यांचा सर्जा आणि आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा ही जर जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळाली तर या जोडीला देखील मित्रांनो सुंदर असा गॅस लागेल आणि ही गाडी देखील सुंदर अशा रीतीने पळेल असं मला तरी मित्रांनो वाटत आहे. पाहूया आता यापैकी कोणता पैरा हा सर्जाचा होईल हे आपल्याला मैदानामध्ये समजेल. तुम्हाला मी आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये हा पैरा फिक्स झाला की शंभर टक्के तुम्हाला सांगणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका.